स्वागत.
पुढची कुस्ती 70 किलो गादी विभाग.
तसेच माणिक जगताप आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
विपुल थोरात इंदापूर लाल कास्टूम, प्रवीण शेलार बारामती निळ्या कास्टूम मध्ये तयार व्हायचे.
पुढील कुस्तीचे मानकरी प्रमुख पाहुणे प्रगतशील शेतकरी राधाकिशन बदे, शंकर नाना कामटे, काळूराम धामणेकर, श्री आरोराजी, तसेच या पाहुण्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्ती लावण्यात येत आहे.
हर्षल निखिल वाडेकर खेड लाल कास्टूम, अभय गोळे भोर निळा कास्टूम.
आपण विनंती आपल्याला की कुस्ती आखाड्यामध्ये यावे.
74 किलो पैलवान तयार राहा. सागर वाघमोडे बारामती लाल पट्टी, राजू भाऊ इंदापूर निळी पट्टी, ओंकार गायकवाड पुरंदर लाल पट्टी आणि हर्षद घोलप खेड निळी पट्टी. 74 किलो वजन गटातील पैलवान तयार रहा. चला हर्षल आणि श्वेत.
1 2 1 अटी तटीची लढत चालू. इकडं 65 किलोची दुसरी सेमीफायनल गादी विभागामध्ये प्रतीक काळे इंदापूरचा पठाण आला. एकेरी पाठ प्रथमेश कोळपे बारामतीचा हल्ला धुडकावतोय. ओ दरम्यान कुस्ती कडेला.
कुस्तीला प्रारंभ झाला. दुसरी सेमीफायनल.
3-2.
70 किलो वजन गट माती विभाग.
काय म्हणते त्याला ऑडिओच येणार त्याकडून, कॅमेराचा ऑडिओ येत नाही तर.
इंदापूर विरुद्ध भोर.
लोड येतोय ड्रायव्हरला. आता कसं एकदा आवाज चेक करू. तू काय केलंय?
कोच कोसाब कोसाब कोसाब, आपको रिक्वेस्ट है, आप आपके रेसलर को कोशिश करिए, रेफरी को ना करिए. आपको रिक्वेस्ट है, आप कोशिश करो, पैसे पैसे मत बोला.
या ठिकाणी गणेश शिंदे, सचिन पोते, जानोस्कर, अर्जुन चौधरी याही सर्व मान्यवरांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. तसेच कमलेश शिंदे याही सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत. इंदापूर विरुद्ध भोर अशी सेमीफायनल माती विभागातील तुषारजी गोळे.
पाणी वॉटर नाही, पाणी नाही. प्रतीक इंटरव्हल नाही आहे तोपर्यंत नाही, अलाउडच नाही. आपण सेंटरला थांबायचं.
दरम्यान मैदानाबाहेर समाई केली. हर्षल फडतरेनं इंदापूर तालुक्याचं प्रतिनिधित्व करतोय. महाराष्ट्र केसरी अधिवेशन 2025 ला पुणे जिल्ह्याचं नेतृत्व करण्यासाठी
4 4.
लाल 2 निळा 0. 74 किलो वजन गट सागर वाघमोडे बारामती लाल पट्टी, राजू भोग इंदापूर निळी पट्टी तयार रहा.
अर्धा मिनिट बाकी, काही होऊ शकतं.
माती विभागातील गुणफलक लाल.
अभिनंदन. 70 किलो विपुल थोरात इंदापूर लाल कास्टूम पहिला पुकार, प्रवीण शेलार बारामती निळा कास्टूम पहिला पुकार. विपुल थोरात इंदापूर लाल कास्टूम दुसरा पुकार, प्रवीण शेलार आलेले आहेत.
काय झालं?
या ठिकाणी दिलीप टिळेकर आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत.
महाराष्ट्र केसरीच्या निवड चाचण्या तर प्रत्येक जिल्ह्यात होतात, पण बालगटाच्या निवड चाचण्या आणि बालगटाची स्पर्धा फक्त पुणे जिल्ह्यात होते. हे पुणे जिल्ह्याच्या निवड चाचणीचं वैशिष्ट्य. आणि डायरेक्ट जिल्हा नाही, प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक वजन गटामध्ये 15-15, 20-20 पोरं लढली आणि आपल्या तालुक्याला नंबर काढून पुरा जिल्ह्याला आली बालगटाची स्पर्धा. आणि त्याचं अधिवेशन मे महिन्यात होते. मोठ्याला कुणी पण देतो पटरवना, पण लहान लेकराला 50 रुपयाच्या जोडीत कधी कुणी उभा करत नाही. आखाड्यामध्ये आपण दररोज मैदानला, पण पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाने ती संधी उपलब्ध करून दिली. त्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकदा टाळ्या पाहिजे होत्या. आणि मे महिन्यामध्ये त्याचं राज्यात अधिवेशन होणार आहे.
या ठिकाणी आमचे मार्गदर्शक पुणे जिल्ह्याचे या ठिकाणी आमचे मार्गदर्शक पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय जालिंदर भाऊ कामटे यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. भाऊंना विनंती आपण व्यासपीठावर यावे. त्याचप्रमाणे शिवाजी मरळ आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
गुरुदत्ताबा कारले आपलं स्वागत आहे. आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये विपुल थोरात इंदापूर फायनलला प्रवेश. निखिल वाडेकर खेड लाल कास्टूम, अभय गोळे भोर निळा कास्टूम. पुढची कुस्ती माती विभागावरती लावण्यासाठी शिरूर केसरी पैलवान अशोक पवार, पुणे जिल्हा केसरी पैलवान बालाजी गव्हाणे, नरेंद्र कुस्ती क्लब उरावडेचे पैलवान नरेंद्र मारणे, उपसरपंच उरावडे. आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्यावरती यायचे. त्यांच्या समोर पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे नवनिर्वाचित उपाध्यक्ष झेंडू पवार सर. 2 पॉइंट्स.
पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ. माती विभागातील अत्यंत चुरशीची कुस्ती, गुणफलक समसमान, लाल 2 आणि निळा सुद्धा 2. 70 किलो वजन गटातील दुसरी सेमी फायनल. दुहेरी पटाला सूर मारण्याचा प्रयत्न करतोय Harshal फडतरे इंदापूरचा पैलवान. दरम्यान 30 सेकंदाची विश्रांती. 74 किलो वजन गटातील पैलवानांना पुकार दिलेला आहे.
सागर वाघमोडे बारामती लाल पट्टी, ओंकार गायकवाड, राजू भोंग इंदापूर निळी पट्टी.
त्याचप्रमाणे संदीप भाऊ यलगर, त्याचप्रमाणे रमेश भाऊ बासोट आपले स्वागत आहे. पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण या आखाड्यावरती यायचंय. त्याचप्रमाणे स्वप्नीलजी यलगर आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्यावरती यायचंय. आणि आमचे मार्गदर्शक झेंडू पवार सर आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्यावरती यायचं. कोचिंग एकानंच करायचंय, एका एकानंच कोचिंग करायचंय. श्रीनिवास एकानं थांबा तिथं, बाकी सगळे पाठीमागे चला. राम सर आहेत तिकडं.
माती विभागामध्ये अजूनही हा आता गुण द्यावा लागेल. लाल पट्टीला 2 गुण आणि निळा 4 गुण आणि निळा 2 गुण. दुसरी सेमी फायनल 70 किलो वजन गट माती विभाग. पितळेगावचे पोलीस पाटील अनिल माता आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
या समयाला महाराष्ट्राचे कुस्ती संघाचे कार्याध्यक्ष, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, ऑल इंडिया चॅम्पियन बाबा संदीप अप्पा भांडे या ठिकाणी उपस्थित होत आहे. किरण बाळासाहेब भांडेकर मित्र परिवाराच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत आहे.
उपमहाराष्ट्र केसरी आणि गुलशे तालमीचे वस्ताद पैलवान दशरथ आबा पवार आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
शबास. निखाल विरुद्ध अभय.
इकडे बराच वेळ झाला चाललेली दुसरी सेमी फायनल हर्षल आणि श्वेत यांच्यामध्ये 2 गुणांची कमाई केली. पुन्हा गुणफलक लाल 10 निळा 2 असा 8 गुणांची आघाडी घेतली हर्षल फरतरेनं. काटेकी टक्कर सुरू आहे इकडे माती विभागामध्ये दुसरी सेमी फायनल.
शबास.
2 गुणांची कमाई केली आणि संपलेल्या कुस्तीमध्ये हर्षल फडतरे इंदापूर तालुका विजयी, फायनल मध्ये प्रवेश. हार्दिक अभिनंदन.
सूर्य असं नेमकं समोर आहे, त्याची फोटो क्लिकला जरा विशेष होतो एकदम फ्रंटला लेन्स.
दुसऱ्या फेरीला प्रारंभ.
74 किलो चला पाहुणे.
इथनं याला कॅमेरा काय नाही होत्या, कॅमेरा काय
कुस्ती लावण्यासाठी शिरूर केसरी पैलवान अशोक पवार, पुणे जिल्हा केसरी पैलवान बालाजी गव्हाणे,
व्हिडिओला नाही काय होत.
फार भारी निघत
पुणे जिल्हा कुस्तीगीर तालुक संघाचे उपाध्यक्ष हिंदू पवार सर, त्याचप्रमाणे स्वप्नील जी एलबर, संदीप जी एलबर, त्याचप्रमाणे काशिम
तिकडं काळोख पडतो.
कोणता स्टुडिओ बोलला?
साहेब विनंती आपण कुस्ती लावण्यासाठी आपण यायचे.
ओम साई.
त्याचप्रमाणे उराडे गावचे उपसरपंच तथा महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान नरेंद्रजी नारणे.
तिथेच आहे.